Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
Lakshmi औद्योगिक वसाहतीत सामूहिक सांडपाणी प्रक्रियेच्या CETP 531 कोटी रुपयांच्या प्रकल्पाला मुख्यमंत्र्यांची मान्यता. आमदार आवाडे. पंचगंगा प्रदूषणाचा प्रश्न सोडवण्यासाठी विविध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. इचलकरंजीतील आणि लक्ष्मी औद्योगिक वसाहतीत सामूहिक सांडपाणी प्रक्रियेच्या CETP 531 कोटी रुपयांच्या प्रकल्पाला मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली आहे. पावसाळी अधिवेशनात या प्रकल्पासाठी आर्थिक तरतूद करण्याची मागणी केली आहे, अशी माहिती आमदार प्रकाश आवाडे यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. या प्रकल्पामुळे पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न सुटेल, असेही त्यांनी सांगितले. दिवसेंदिवस उद्योग व्यवसाय वाढत आहे. त्यातून बाहेर पडणाऱ्या सांडपाण्यामुळे प्रदूषणाचा प्रश्नही निर्माण होत आहे. कापडावर प्रक्रिया करणाऱ्या प्रोसेसच्या सांडपाण्यामुळे प्रदूषणात वाढ होत असल्याने 22 वर्षापूर्वी 12 MLDचा CETP प्रकल्प कार्यान्वित करण्यात आला. त्यानंतर लक्ष्मी औद्योगिक वसाहतीत प्राथमिक प्रक्रिया प्रकल्प उभारण्यात आला. मात्र उद्योगांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून पंचगंगा प्रदूषण प्रश्न सोडवणं गरजेचं बनले. याकडे लक्ष देण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली होती. त्यानुसार मुख्यमंत्र्यांचे सचिव विकास खारगे तसेच उद्योग व्यवसाय वस्त्रोद्योग प्रदूषण विभागाचे सचिव, MIDCचे अधिकारी यांच्यासह झालेल्या बैठकीत सुरत येथील कंपनीकडून प्रकल्प अहवाल तयार करण्याचा निर्णय झाला होता. त्यानुसार इचलकरंजीत 15 MLDचा वाढीव आणि पार्वती लक्ष्मी औद्योगिक वसाहतीत प्रत्येकी 5 MLDचा प्रकल्प उभारण्यात येणार आहे. 531 कोटीच्या या प्रकल्पासाठीचा 50% खर्च MIDCनं, 25% वस्त्रोद्योग आणि 25% प्रदूषण मंडळानं करायचा असून प्रकल्पासाठी आवश्यक असणारी जागा उद्योजकांनी उपलब्ध करून द्यायची आहे. त्यासाठी महापालिकेनं सहकार्य करण्याचा निर्णयही झाला असून मुख्यमंत्र्यांनीही त्याला मान्यता दिली असल्याचं आवाडे यांनी सांगितले. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.